नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे तेरा चौदा पंधरा मे दोन हजार पंचवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये अजून मोठा बदल होऊन महाराष्ट्र राज्यात जबरदस्त वादळी पावसाचा जोर वाढत असून या पावसाची स्थिती मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह असून काही भागामध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पाऊस देखील वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी गारपीट राहील. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. अवकाळी वादळी पावसासाठी पोषक वातावरण सक्रिय असून ही पोषक स्थिती बंगालचा उपसागर, दक्षिण भारत, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, कोकण विभाग आणि मध्य महाराष्ट्र आणि अरबी समुद्रातही बाष्पयुक्त वाऱ्याचा साठा मोठ्या प्रमाणात सक्रिय होत आहे. तर या सर्व स्थितीचा परिणाम पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त वादळी पावसाचा जोर वाढत असून काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस देखील बघायला मिळणार आहे. तेरा, चौदा आणि पंधरा मे दोन हजार पंचवीस या तारखेला या पावसाचा जोर असणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक राज्याचा पश्चिमी परिसर, गोवा राज्याचा बहुतांश परिसर या भागामध्ये जबरदस्त वादळी पावसाचा जोर पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. मात्र तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश या राज्यामध्ये हलका मध्यम पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, विशाखापट्टणम या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज असून आसपासच्या भागामध्ये वारे बघायला मिळणार आहे. भुवनेश्वर आणि कांतामल, राऊरकेला, कोलकाता इकडे ढगाळ स्थिती राहून तुरळक ठिकाणी गारपीट पावसाचा अंदाज आहे. मात्र महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी पुढील तीन दिवसामध्ये जबरदस्त वादळी पाऊस तर काही ठिकाणी अतिवृष्टीसारखा देखील वादळी अतिवृष्टीसारखा बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये बहुतांश ठिकाणी जबरदस्त राहील. जसे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोणा, बंडा या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक राज्याकडे बहुतांश ठिकाणी जबरदस्त वादळी पावसाचा जोर वाढत असून बेळगाव, बाची, धामणे, राणाकुंडे, खानापूर, निठूर, गोंजी या भागातही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील.
तर गोवा राज्याचा परिसर पारसे, मपासा, बिचुलियम, अंजिनियम, पणजी, वास्को the Gama, Bandora, तिक्सा या बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. मडगाव, कुचकुडे, रिवोना, जागवी, रामणघागरा आसपासचा बहुतांश परिसर जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागातही जोर जास्त राहील. महापन, कुडल, मालवण, वायगणी, पोईपकासल, कणकवली, कडेगाव, पटेगाव, दिघळा या भागात बहुतांश ठिकाणी तुफान वादळी पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर रत्नागिरी जिल्ह्याकडे या पावसाचा जोर बहुतांश ठिकाणी जबरदस्त राहील. कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड या भागात मध्यम स्वरूपात राहील. रत्नागिरी, नेरमा, मुलगुण इकडे मध्यम पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह राहील. मात्र पश्चिमेकडे जोर जास्त राहील. लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माखंजर या भागात तुफान पावसाचा अंदाज आहे. राजापूर, रेपटण, खारेपाटण, गगनबावडा, पोंडा, राधानगरीला बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे या वादळी पावसाचा जोर वाढलेला असून जबरदस्त पावसाची शक्यताही अजरा, नेसारी, अड्डाला, कुरणवाडी, संकेश्वरा, मालजटी, चिकोडी या भागात बघायला मिळणार आहे. गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, इस्पुर्ली, कागल, राधानगरी जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर, परोळा, संगळ, ज्योतिबील, किनी, कोडाली, अष्टा, मलकापूर, कोकरूड या भागात बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. आणि सांगली जिल्ह्याकडे या वादळी पावसाचा जोर जास्त बघायला मिळणार आहे. गोकाक, अलकांगीला जोरदार स्वरूपात राहील. सल्लगा, शिरगोपी, कुडाची मध्यम जोरदार स्वरूपात राहील. इचलकरंजी, शिरळ, सांगली, मालगाव, तासगाव, अष्टा तुफान पावसाचा अंदाज आहे. भयंकर पावसाची शक्यताही मंगसुळी, अथणी, अडाली, तेलसंग, जळकाटी, किरंगी, धागलपूर तसेच आसपासचा परिसर बघितला असता कानामाडी, नागज, कुची, तिसिंग या भागात भयंकर वादळी पावसाचा अंदाज हा विजांचा कडकडाट आणि वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याकडे या वादळी पावसाचा जोर काही भागात मध्यम, काही भागामध्ये जोरदार स्वरूपात बघायला मिळणार आहे. इस्लामपूर, नरसिंहपूर, मेढा, उडाले, कराड, कडेगाव या भागात मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाज रामपूर, पलूस आणि खानापूर, निटूर, गोंजी, विटा, मायानी या भागात जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. पुसेवली, औंध, वडूज, निंदाल, दहिवडी, सातारा, कोरेगाव, देवरा, मोल, दिक्सल या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. बराड, शिंगणापूर आणि फलटण, नांदल, लोणात, खंडाळा मध्यम पावसाचा अंदाज सातारा जिल्ह्याच्या या भागात राहील. पश्चिमेकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. कोयना, पटण, अर आरवाडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे जोर कमी राहील. माकंजन, सरवडा, लोटे, चिपळूण, खेड, दहागाव, गुहागर मार्ग तांबे मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. दापोली, पाचवणी, कलसीत, मंडणगड, श्रीवर्धन, दिवेआगर या भागात बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूरलाही मध्यम स्वरूपात राहील. महाबळेश्वर, वाई, खंडाळा तसेच बोरशिवळ मध्यम पावसाचा अंदाज राहील.
आणि वर्धनलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मारगाव, जेजुरी, खेटपल्ले, सासवड, पुणे, सुजगाव, पुनावले या बऱ्याच ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. पश्चिमेकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज. व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, सौंदगर, आंबे, कळवण मध्यम पावसाचा अंदाज आहे. किनारपट्टीकडे जोर कमी राहील. टाला, इंदापूरला हलक्या पावसाचा अंदाज आहे. चोंडी, अलिबाग, पेंझरीला बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. पेण, खोपोली, कसमतला मध्यम पावसाचा अंदाज राहील आणि चाकण, शिंदे, पाबल, मलठण जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाडा, मनसर, कर्जत, कुसर, पेठ, आंबेगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. मध, जुन्नर, ओतूर, आल्याने जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये पुणे जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. मलठण, कवठे, भांबर्डे, मठ, शिरूर इकडे मध्यम स्वरूपात राहील आणि ना राहू, नार्वे, बोरीलाई हलका मध्यम पावसाचा अंदाज आहे. पारेगाव सुद्रुक, पारणे, सुपे, राळेगाव, सुरेगाव इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. भिगवण, केटूर, भिगवण रोड या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. बारामती, लुसुंबे जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकलूज, माळशिरस, वेलापूरला हलका मध्यम राहील. आजूबाजूच्या भागामध्ये मात्र जोर जास्त बघायला मिळणार आहे. म्हसवड, पिलवी, भालवानी, मौद बुद्रुक, दिघाची, आटपाडी, चेंडके, सांगोळे तुफान पावसाचा अंदाज राहील. भयंकर पावसाची शक्यताही मंगळवेढा, मारवाडे तसेच कुरुबलाटी, सोलापूर या भागात असून वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटगरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला या भागातही तुफान वादळी पावसाचा अंदाज राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूर, वैपंग, पानेगाव, शिलाई जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. इंदापूर, वांगी, केरन, खोंडे, सेल्सिअस, करमाळा जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या दक्षिण भागातील बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. राशीन, कर्जत, कुलधरण, बेटकेवाडी, मिरजगाव आणि पारेगाव सुद्रुक, श्रीगोंदा, पडेगाव दोन या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. जामखेड, काडाष्टीला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. राळेगाव, सुरेगाव मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. अहिल्यानगर, कुडगाव, पारणे, सुपे, टाकळी लोकेश्वर, आले जोरदार पावसाचा अंदाज आहे. भगूर पातळीला मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. उत्तरेकडे जोर थोडासा कमी बघायला मिळणार आहे. जसे गुडगाव, माका, शिरळ इकडे हलका मध्यम राहील, मात्र आजूबाजूच्या भागात जोर जास्त राहील. गारगाव, मांडवे, वरवंडी आणि संगमनेर आसपासचा परिसर मध्यम स्वरूपात राहील. कमी पावसाची शक्यता आहे. देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालिकाबन, लोणी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागात असून मात्र आजूबाजूच्या भागामध्ये जोर जास्त बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज खोपोली, कसमत मध्यम स्वरूपात राहील. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, मीरा भायंदर, उंबरपाडा, पिलवी, शहापूर, गोडमाल या बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याच्या किनारपट्टीकडे जोर कमी राहील पुढील तीन दिवसात. पालघर, मन्नूर, कासाकुरोड इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. घाटमाथ्याकडे इगतपुरी, मुनगाव, वाडीवरे, जेवार, मोखाडा, त्र्यंबक मध्यम स्वरूपात राहील. नाशिक जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. अकोला, समशेरपूर आणि तसेच संगमनेर, नांदूर शिंगोटे, बावी, जवळके, पांडुर्ली, सिन्नर जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक, देवळी, नागपूर, मनसाकरी, निफाड, झोपूल, वणी, डोडांबे, चांदवड या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोपरगाव, वैजापूर, बारम, ममदापूर, तालवड तसेच लासलगाव, पाटोदा, मनमाड, नांदगाव जोरदार पावसाचा अंदाज या भागात पुढील तीन दिवसात राहील. तसेच मालेगाव, अंजंग इकडे हलका मध्यम राहील. उत्तर महाराष्ट्राकडे नंदुरबार जिल्ह्याकडे जोर कमी राहील. तसेच सटाणा, औटी, ताहाराबाद, चिंचली, पिंपळनेर, चोरवड मध्यम स्वरूपात राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज देवी, दुसाने, टिटाणे आणि अंजाले या भागात मध्यम हलका असून इतर भागामध्ये ढगाळ स्थिती राहून हलक्या मध्यम सरींचा अंदाज राहील. धुळे, जळगावला बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. पावसाचा जोर फारसा नाही. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडे जोर कमी राहील. रुखपा देवगाव मध्यम स्वरूपात राहील. फुलंब्री, विरामगाव, पिशोरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबे जळगाव, दाकेपाल, पैठण, गंगापूर मध्यम स्वरूपात राहील. आणि जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता तानवाडी, पानवाडी, रामशेगाव, शेवटा, वारीगावरी, ईश्वरनगर, काचूर, पाचूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. जालना, बदनापूरला मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाची शक्यताही देऊळगाव राजा, जाफराबाद, सिल्लोड, भोकरदन, अनवा, अजंठा या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला जोरदार स्वरूपात राहील. वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठ आसपासचा परिसर तुफान पावसाचा अंदाज आहे. बीड, यलम, चौसाळा, धारुखेडला जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवकडे जोर जास्त राहील. कळंबमासा, तारकेटबोम, पातुरखडा जबरदस्त पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. लातूर जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून येडशी, पेठ, कामेगाव, बेमली, धाराशिव, वरभंग, पानेगाव, बार्शी जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे खिंतोट, औसा, लातूर, रेणापूर, बोकडा, अंबेजोगाई, घाटनांद्रा जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर रोड, वणमुजुक, जळकोट, उदगीर, मुरकी, हणेगाव, जाकाल, अरुंदा या बहुतांश ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. भाटंजी, किल्लांनी, औरशाजनी, हलसी, भालकी, बीदर, उमरगा, तुगाव, उचनम घोटाला जोरदार पावसाचा अंदाज राहील. हणेगाव, जाकाल, देगलूर, रुद्रलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा मध्यम स्वरूपात राहील. लोहा बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाई हलका मध्यम पाऊस राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वगाला या जिल्ह्याकडे बसमत, अद्रापूर, नांदेड वगाला पूर्णा हलका मध्यम राहील. तसेच मुखेड, भोकरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिमायतनगर, तमसा, आडगाव, ढाकणी, मोरचुंदीलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. हिंगोली, कळमनुरी, औंधला मध्यम स्वरूपात राहील. इनापूर, महागाव, मावलाई हलक्या पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, मालेगाव तसेच परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज वाशिम जिल्ह्यात या बहुतांश ठिकाणी विजांच्या कडकडाटासह राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर जोरदार पावसाचा अंदाज आहे. मेहकर, डोंगाव, कुडनापूर, घाटबोरी, चिखली, केळवळ, बुलढाणा हलका मध्यम बघायला मिळणार आहे. तसेच खामगाव, शेवगाव, बाळापूर, दिघी, नांदुर्णा हलका पाऊस बघायला मिळणार आहे. उत्तरेकडे जोर कमी राहील. अकोला जिल्ह्याच्या दक्षिणेकडे अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, बाळापूर इकडे हलक्या पावसाचा अंदाज राहील. आणि तसेच अमरावती जिल्ह्याकडे कर्जना, खेडा, मूर्तिजापूरला हलक्या स्वरूपात राहील. मूर्तिजापूरलाही बऱ्याच ठिकाणी हलका पाऊस असून दर्यापूरलाही हलक्या स्वरूपात राहील. अमरावती, नांदगाव, मोझरीला हलक्या स्वरूपात राहील. चांदूर, धामणगाव रेल्वे, नांदगाव खंडेश्वर, फुलेगाव, पुलगाव, बाबुलगाव मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि तळेगाव, आष्टी, कर्जना आणि वरुड, नरखेड, पांडोणा या ठिकाणी हलका मध्यम पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज यवतमाळ, कल्लाम, रायगाव, दुर्ग, पिंपरी इकडे मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, अरणी इकडे मध्यम स्वरूपात राहील. डिग्रस, पुसद, खंडाळा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, घाटंजी, पेंढारी, पटणबुरी, निंगोडा इकडे मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, हिंगणघाट हलक्या स्वरूपात राहील. वर्धा, जामणी, अरबी, बुलढाणा, लाडघाट हलक्या स्वरूपात राहील. बुरीकोकाटे, दुतीवाडा, कोडाली, काटोल, हिंगणा, डोरली, कमलेश्वर, उमरी, सावरणे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि तसे भंडारा जिल्ह्याकडे जोर कमी राहील आणि कामठी, वाघोली, पारशिवनी इकडे हलक्या पावसाचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्याकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. हलक्या मध्यम सरींचा अंदाज तुरळक ठिकाणी बघायला मिळणार आहे. चंद्रपूर, गडचिरोलीकडे बहुतांश ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज असणार आहे. भामरागड, पासेवाडा, सुंदरा इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज वादळी वाऱ्याचा असणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.